नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेमध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा आणि सर्वात दमदार असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता इकडे डायरेक्टच ही मंजिरीने एकदम अशी म्हातारी होऊन गेलेली राहते. आता मंजिरीला तो दिवा काही देखील एक सापडलेला नसतो. सूर्यास्त झाल्यावरती मंजिरी एकदम अशी म्हातारी होते आणि तिचा जो काय असली चेहरा राहतो तो अंबिका मीरा समोर येतो. तो कशा प्रकारात होतो सगळं सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे ही अंबिका म्हणते, मी या मायाला अजिबातच सोडणार नाही. ही नीच माया, या नीच मायाने प्रयत्न केला ना मीरा हा दिवा आपल्यापासून घ्यायचा, आता मी या मायाला अजिबात सोडणार नाही असं म्हणून प्रेक्षकांनो इकडे ही अंबिका डायरेक्टच मायाच्या अंगावरती ना गिदोड असं सोडून देते. त्याच्याने ही माया एकदम घाबरून जाते. मायाला फार असा त्रास होऊ लागत असतो आणि अंबिका त्याच वेळी एकदम मोठ्या अशी हुशारी साचते आणि अंबिका तो दिवा आहे ना एकदम असा लपवून देते. तर आता तिथे मंजिरी पण येते. मंजिरी म्हणते, काय झालं बरं? तिथे अंबिका पण असते. तेव्हा आता ती माया बोलते, तो दिवा मी घ्यायचा प्रयत्न केला पण तो दिवा मला अजिबातच सापडला नाही. तेव्हा आता ती मंजिरी बोलते, कोणता दिवा काय? तेव्हा ती माया बोलते, अहो हे सगळं काय बोलता आहे बरं तुम्ही? तिथे प्रेक्षकांनो मीरा पण येते. मीरा बोलते, काय झालं हे सगळं काय चाललं आहे बरं? तर आता अंबिका पण बोलते, ही नीच माया, ह्या नीच मायानी ना मीरा तो दिवा घ्यायचा प्रयत्न केला होता, मला 100% खात्री त्या दिव्यामध्ये काहीतरी गडबड आहे, तो दिवा हा मायाला लागतोय, तर त्याच्याकरता मी तो दिवा लपवून ठेवला आहे. आता तो दिवा कोणाला देखील एक सापडणार नाही, त्या मायाला तर अजिबातच सापडणार नाही, तुला देखील सापडणार नाही मीरा. त्याच्याने इकडे त्या मंजिरीला एकदम मोठासा धक्का लागतो. मंजिरी बोलते, तो दिवा सापडला नाही तर फार मोठासा अनर्थ होऊन जाईल. तर आता ती मंजिरी पण बोलते, पण तू इथे तिच्या बेडरूममध्ये कशाला आली होती बरं, तुला काय करत होती बरं इथे यायची? पण ती माया बोलते, अहो तुम्हीच तर मला बोलला होता. आता मंजिरी त्या मायाला काही देखील एक बोलू देते आणि तिला तिथून घेऊन जाते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मंजिरी डायरेक्ट मार्जरी पुढे जाते. आता मंजिरी म्हणते मार्जरीला, मार्जरी मी तो दिवा शोधण्याचा फार प्रयत्न केला पण तो दिवा मला अजिबातच सापडला नाही. त्या अंबिकाने तो दिवा कुठतरी लपवून ठेवलेला आहे, तो दिवा मला काही देखील एक भेटत नाही आहे. मी खूप प्रयत्न केला, मी त्या मायाला पाठवलं पण तरी तो मला दिवा मिळाला नाही. आता तुला तो दिवा मिळावाच लागेल काही देखील एक करून. जर का तो दिवा तुला मिळाला नाही तर फार मोठा असा अनर्थ होऊन जाईल, तू डायरेक्ट म्हातारी होऊन जाईल. जर का सूर्यास्त झाल्यावरती तो तुला दिवा मिळाला नाही तर तुझ्याबरोबर फार वाईट होईल, तुझ्याबरोबर फार अनर्थ असा होऊन जाईल. जर सूर्यास्त झाल्यावरती त्या दिव्याला जर मीराने हात लावला तर तू डायरेक्ट म्हातारी होऊन जाईल, तुझं जे काय चोळक असली रूप आहे ते त्यांच्यासमोर येऊन जाईल, जे काय तू चटकीन आहे ते सगळं त्यांना कळून जाईल, अंबिकाला ते कळून जाईल. त्याच्याने मंजिरी एकदम घाबरून जाते. मंजिरी म्हणते मार्जरीला, याच्यावरती काय उपाय नाही आहे का? तेवढ्यात मार्जरी बोलते, याच्यावरती काही देखील एक उपाय नाही आहे. जर का तू तो दिवा मिळवला नाही तर फार असा अनर्थ होऊन जाईल, मला चिरतारुण्य देखील एक काही देखील एक मिळणार नाही, तर काही देखील एक होऊन तो दिवा मिळवाच लागेल. आता इकडे मंजिरीला फार टेन्शन दिलं राहतं. मंजिरी बोलते, ठीक आहे मी प्रयत्न करते. आता सूर्यास्त व्हायला इथे फक्त 2च तास उरलेले राहता. आता इकडे डायरेक्टच मंजिरी मीरा पुढे जाते आणि मंजिरी म्हणते मीराला, तो दिवा कुठे आहे, मला तो दिवा दे. तेव्हा मीरा पण बोलते, कोणता दिवा बरं? तेव्हा मंजिरी बोलते, मला माहितीकडेच दिवा आहे, तो दिवा मला प्लीज दे, मला तो दिवा लागतोय. तेव्हा तिथे अंबिका पण असते. अंबिका म्हणते, 100% याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे, हिला हा दिव्याची काय गरज होती बरं, हिला का बरं हा दिवा लागत होता बरं? ती माया पण हा दिवा घ्यायला आली, मायाला पण काय गरज होती बरं तो दिव्याची, हे का बरं दिव्यासाठी एवढा प्रयत्न करत आहे बरं दिवा मिळवण्याकरता, काहीतरी यांच्यामध्ये गडबड आहे.
आता ती मंजिरी बोलते, please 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 मला तो दिवा दे तू. पण प्रेक्षकांनो, इकडे ती मीरा म्हणते, तो दिवा मी तुम्हाला अजिबातच देणार नाही, काय देखील हो मी तुम्हाला तो दिवा देणार नाही. असं म्हणून प्रेक्षकांनो तिकडून ती मीरा निघून जाते आणि मंजिरीचं जे काही तोंड राहतं ते असं बघण्यासारखं झालेलं राहतं. आता इकडे अंबिका म्हणते, तो दिवा तर मी अजिबातच त्यांना देणार नाही, त्या दिव्यामध्ये काहीतरी गडबड आहे, तसा दिवा आतापर्यंत आपण कुठे देखील पाहिला नाही, त्या दिव्यावरती कोणी 100% जादूटोणा केला काय तर त्यांनी त्याच्यावरती काळं बेरं केलेलं आहे, मी तो लपवूनच ठेवेल, दिवा मी अजिबातच त्यांना देणार नाही आणि त्या दिव्याचं काय ना मी ते शोध लावेल. आता प्रेक्षकांनो इकडे मंजिरी एकदम अशी घाबरलेली राहते. आता सूर्यास्त व्हायला 10च मिनिटं उरलेली असता मंजिरीचं डायरेक्ट त्यांना शरीर असं बदलायला लागत असतं, तिचे हात एकदम असे म्हाताऱ्यासारखे होऊन गेलेले राहतात. तेव्हा आता मार्जरी बोलते, जर का सूर्यास्त झाल्यावरती तर का तुला तो दिवा मिळाला नाही, जर माझ्यापासूनचा तो संपर्क तुटून जाईल, मी तुझ्याशी अजिबातच बोलू शकणार नाही, तुझ्याकडे आता फक्त 10 मिनिटं आहे, तर 10 मिनिटामध्ये तो दिवा मिळवलाच पाहिजे, जर का तू तो दिवा 10 मिनिटामध्ये मिळवला नाही ना, तुझा आणि माझा डायरेक्ट संपर्क तुटून जाईल, तुझ्याकडे जी काय शक्ती ना ती शक्ती पण तुझीच चालली जाईल आणि ती शक्ती चालली गेली तर तुला तो दिवा मिळवणं फार असा कठीण जाईल. जसा जसा सूर्यास्त होईल तसं तुझं शरीर म्हाताऱ्यासारखं होऊन जाईल. एकदा तुझं शरीर म्हाताऱ्यासारखं झालं त्याच्यानंतर तुझं शरीर एकदम परत पूर्वीसारखं अजिबात काही देखील एक होणार नाही आणि तू डायरेक्टच आहे ना या बंधनामध्ये एकदम अडकून जाशील, ती महागौरी येऊन तुला डायरेक्ट कैद करून टाकेल. त्याच्याने प्रेक्षकांना इकडे ही मंजिरी एकदम घाबरून जाते. मंजिरी बोलते, काही देखील एक हो मला तो दिवा मिळवलाच पाहिजे, पण आता फक्त माझ्याकडे 10च मिनटं उरले आहे, या 10 मिनिटामध्ये मला काही देखील एक होऊन तो दिवा मिळवला पाहिजे. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ही मंजिरी परत मीरा पुढे जाते. आता मंजिरी मीरा पुढे जाऊन म्हणते, प्लीज मला तो दिवा दे. अंबिका तिच्यावरती एकदम असा संशय आलेला राहतो. आता इकडे अंबिका बोलते, आता मला तिच्यावरती एकदम खात्रीच पटली आहे, 100% त्या दिव्यामध्ये गडबड आहे. तेव्हा ती मीरा पण बोलते, मी तो दिवा तुम्हाला अजिबात देणार नाही. तेव्हा ती मंजिरी फार रिक्वेस्ट करू लागत असते. आता इकडे अंबिका आहे ना एक एकदम मस्त अशी जादू करते. अंबिका म्हणते, तो दिवा मी डुप्लिकेट. आता इकडे प्रेक्षकांना अंबिका तो दिवा डुप्लिकेट बनवते आणि तो दिवा डायरेक्टच मीरा पुढे देते आणि म्हणते, हा दिवा तू मंजिरीला दे. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे तो दिवा आहे ना तो मीरा मंजिरीला देते आणि मंजिरी बोलते, बरं झालं एकदा तो दिवा माझ्या हातामध्ये आलाच. असं म्हणून मंजिरीला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. पण आता सूर्यास्त व्हायला 2च मिनिटं उरलेले असताना तो दिवा खोटा असतो, तो दिवा काही देखील खरा नसतो. मंजिरीपुढे तो दिवा खोटा आलेला असतो आणि शेवटच्या 10 सेकंदाला त्या मंजिरीला कळतो तो दिवा खोटा आहे आणि मंजिरी प्रेक्षकांनो डायरेक्टच आहे ना आता म्हातारी व्हायला लागलेली असते. मंजिरी डायरेक्टच आता म्हातारी होऊन जाते. मंजिरीला काय देखील एक होतं, तिला काय देखील एक ते जाणवत नसतं. मंजिरी म्हणते, सगळं माझ्याबरोबर काय होत आहे बरं, मी अशी म्हातारी का बरं होत आहे बरं. मंजिरीला फार असा त्रास होऊ लागत असतो. आता इकडे मंजिरी पूर्णपणे अशी म्हातारी होऊन गेलेली असते, तिचा मार्जरीपासूनचा संपर्क देखील एक तुटलेला असतो. आता इकडे प्रेक्षकांनो फार मोठा असा चमत्कार होतो. आता इकडे डायरेक्ट शिवनाथ घरी येतो. शिवनाथ घरी येऊन म्हणतो मीराला, मीरा मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आता इकडे महागौरी आजी पण यांना शिवनाथ पुढे जाऊन म्हणते, ती मंजिरी ती जी वाईट शक्ती तुझ्याकडनं 25 वर्षाआधी विद्या शिकून गेली होती ना, ती वाईट शक्तीला आज तुझी भेट होणार आहे. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे शिवनाथ पण आहे ना मीरा पुढे जातो. आता शिवनाथ म्हणतो मीराला, मला ना एक आजी आल्या त्या आजी म्हटल्या होत्या जी वाईट शक्ती 25 वर्षाआधी माझ्याकडनं विद्या शिकवून गेली होती ना त्या शक्तीशी आज माझी भेट होणार आहे. असं म्हणून प्रेक्षकांना आता इकडे मंजिरी डायरेक्ट त्याच्या समोर येते. त्याला एकदम मोठा असा धक्का लागतो. तो बोलतो, हीच बाई, ह्याच बाईला मी 25 वर्षाआधी विद्या शिकवली होती, पण ही अशी म्हातारीसारखी का होऊन गेली बरं, हीच रूप हे असं सगळं का होऊन गेलं बरं? आता शिवनाथला खात्री पटलेली राहते, महागौरी आजीने काहीतरी एक चमत्कार केलेला आहे. आता प्रेक्षकांना शिवनाथ पुढे जे काही मंजिरीचा खरा चेहरा राहतो तो सगळा खरा चेहरा आलेला राहतो. पण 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 याच्यामध्ये फार मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मंजिरी पुढे एक असा अंगारा राहतो, जर का तो अंगारा तिने लावला ना, ती परत पूर्वी तिच्या रूपामध्ये येणार असते. कारण की आता तो अंगारा असा राहतो, तो अंगारा लावल्यावर ती परत तिच्या पूर्वीच्या रूपामध्ये येणार राहते. पण तो अंगारा लावत असताना तिला एक मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र पण तिला काही देखील एक माहीत नसतो. आता इकडे शिवनाथ फार मोठा असा खुलासा करतो. शिवनाथ डायरेक्टच त्या मंजिरी पुढे जाऊन म्हणतो, तू वाईट शक्ती, तू वाईट शक्ती, तूच माझ्याकडनं विद्या शिकून गेली होती ना. तशी मंजिरी एकदम अशी घाबरून जाते. मंजिरी तिथून पळ काढते. आता इकडे नंतर मंजिरीला आठवतं, मला तर शिवनाथने एक अंगारा दिला होता 25 वर्षाआधी, जर का तो अंगारा मी लावला तर मी परत माझ्या पूर्वीच्या रूपामध्ये येऊ शकते. पण शिवनाथने मला तेव्हा काहीतरी एक मंत्र सांगितला होता, जेव्हा केव्हा मी अडचणीमध्ये असेल, जेव्हा मी हा अंगारा लावेल ना तेव्हा माझी इच्छा पूर्ण होईल. आता जर का मी हा अंगारा लावला तर माझी इच्छा पूर्ण होईल, मी परत माझ्या पूर्वीच्या रूपामध्ये येईल. पण तो मंत्र मला काही एक एक आठवत नाही, मला तो मंत्र शोधून काढला पाहिजे. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ही मंजिरी ना तो मंत्र शोधण्याचा फार प्रयत्न करणार राहते. आता इकडे तो मंजिरीला तो मंत्र सापडेल का? मंजिरीला मंत्र सापडल्यावरती मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता शिवनाथ तिला तो मंत्र अजिबातच देणार नाही आहे. कारण की शिवनाथला कळलेलं आहे ती ही एक वाईट शक्ती आहे. तेव्हा शिवनाथला माहीत नव्हतं म्हणून त्यांनी शिवनाथने दिला तो मंत्र आणि ते सगळा अंगारा दिला होता. आता शिवनाथ तिला अजिबातच तो मंत्र सांगणार नाही. आता इकडे मंजिरीला तो मंत्र कशा प्रकारात कळेल आणि मंजिरीला मंत्र कळल्यावरती मंजिरी परत तिच्या पूर्वीच्या रूपामध्ये आल्यावरती तिच्यापर्यंत तो दिवा कसा येईल हे सगळं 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 पाहणं फारच रंजक ठरणार आहे.